आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापि ही मी सहन करणार नाही गोरक्षण करणं हे म्हणजे काय घरात चुका खेळणार नाही जे कोणी आमच्या गोरक्षकांवर खोटे आरोप करतायत जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या देत आहेत चुकीच्या पद्धतीनं प्रशासनासमोर मांडणी करतायत तर मग आता त्यांना आहे गोरक्षण म्हणजे चुचुक करणं चुचुक खेळण नाही एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेच रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाठलाग करा तुम्हाला कळेल गोरक्षण काय असतं ते ज्या वेळेस एखादा तो जी आधी कोणकूर याशी गेला आणि तिथं म्हणलं की आम्ही गोरक्षण आमचं नुकसान करते अरे तुला काय घेणं पडले गोमाताय आमची आम्ही तिथं रक्षण करणार आणि जो कोणी आडवाई ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळा आमचे गोरक्षक रक्षण करत होते आता सत्तेत येऊन जर आम्हाला कुणी सांगत असेल गोरक्षणावर हो बंदी घालली पाहिजे अरे सोडून द्या <coughs> गोरक्षण आपल्या रक्त गो रक्त ते कुणी गोरक्षणापासून माग घालायचं नाही लवजी आतपासून हालायचं नाही लॅडजी आदपासनं हालायचं नाही बिंदास जो कुणी याच्यामध्ये येईल त्याला तसं ज्या तसं उत्तर द्यायचं धाडच आपल्या मध्ये असलं पाहिजे आज या सभाजी स्थळा